अर्ज करण्यासाठी शेवटचे दोन दिवस शिल्लक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रक्रिया सुरू होताच शहरातील राजकीय वातावरण तापले आहे. विविध पक्षांनी आपापल्या वार्डामध्ये उमेदवारांची निवड सुरू केली असताना अनेकांना समाधान तर अनेकांना नाराजीचा धक्का बसलेला दिसतोय. काँग्रेस, भाजप तसेच इतर पक्षांकडून काही उमेदवारी जाहीर करण्यात आल्या आहेत. ज्या कार्यकर्त्यांना अपेक्षित सीट मिळाली नाही ते नाराजी व्यक्त करत आहेत, तर ज्यांना उमेदवारी मिळाली आहे त्यांनी मोर्चे बांधणी, प्रचाराची तयारी जलद गतीने सुरू केली आहे. काही इच्छुक मात्र अजूनही कुठे काय संधी मिळते का या आशेने वरच्यावर विविध नेत्यांकडे पाठपुरावा करताना दिसत आहेत. काँग्रेसचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर. ब्रह्मपुरी नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेस पक्षाने योगेश बालाजी मिसार यांची अधिकृत उमेदवारी जाहीर केली आहे. या निर्णयानंतर काँग्रेसमध्ये एक प्रकारे उसळलेली आतली स्पर्धा शमताना दिसत आहे, तर दुसरीकडे काही इच्छुकांच्या नाराजीचे सूरही उमटू लागले आहेत. मात्र पक्षात आता एकसंघतेने प्रचाराला सुरुवात झाली आहे. भाजपमध्ये नगराध्यक्ष पदावर गोंधळ कायम. भाजप पक्षाकडून अद्याप नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली नाही. यामुळे पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये कुतूहल व चर्चांना उधाण आलंय. तर नगराध्यक्ष पदासाठी भाजपचे दोन प्रमुख इच्छुक आहेत. यामध्ये माजी नगरसेवक विलास विखार व भाजपा कार्यकर्ते सुयोग बाळबुद्धे दोघेही सक्षम आणि सक्रिय असल्याने पक्ष कोणाची निवड करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र आतल्या गोटात असा सवालही उपस्थित होतोय की या दोघांना वगळून तिसऱ्या कोणालाच उमेदवारी मिळणार का? यामुळे भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीवर मोठे संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. जनता टाइम्स आणि JATa T V चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.